माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या निवडणूक काळात म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये हल्ला झाला होता आणि त्या हल्ल्याचा जो अहवाल होता, चौकशी अंती जो आहे पोलिसांनी न्यायालयात जो आहे तो अहवाल सादर केलेला आहे. बी फायनल असं त्याला म्हटलं जातं. नेमकं त्या अहवालात काय या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत राज्य गृहमंत्री Pankaj Bhoyar आहे. Pankaj Bhoyar, कशा पद्धतीनं ही प्रकरण घडलं होतं, त्यावेळेस राजकीय वादळ सुद्धा उठलं होतं, भाजपवर खरं तर आरोप झाले.
सदर घटना ही दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस घडलेली आहे आणि आता त्यावेळेसच काही नागरिकांनी ह्या घटनेबद्दल शंका देखील उपस्थित केली होती. म्हणून ह्या प्रकरणाची सखोल तपास, सखोल चौकशी पोलीस विभागातर्फे करण्यात आलेली आहे आणि त्यांना याच्यामध्ये जे फाइंडिंग्ज मिळाले फिजिकल व्हेरिफिकेशन नंतर नंतर ए आयचा वापर देखील पोलीस विभागाने याच्यामध्ये केलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
फॉरेन्सिक विभागाचा देखील अहवाल त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि यानंतर जे जे फाइंडिंग्ज मिळाले ते पोलिसांनी न्यायालयामध्ये सादर केलेलं आहे. सदर प्रकरण न्यायालयात असल्यामुळे याच्यापेक्षा जास्त माहिती मी देणे उचित त्या ठिकाणी ठरणार नाही.
नक्कीच जास्त नाही, पण ए आयमध्ये त्यावेळेस काय सांगण्यात आलं होतं, म्हणजे नागपूरचे जे पोलीस अधीक्षक होते त्यांनीच तपास केला होता, तो गोटा कसा आला, या सगळ्यात अनेक फाइंडिंग्स त्यामध्ये नेमले.
नाही, सदर मी आपल्याला आधीच सांगितलं की हे प्रकरण न्यायालयात असल्यामुळे मी अधिक भाष्य करणे याच्यावर उचित ठरणार नाही, परंतु पोलिसांनी सखोल तपास केल्यानंतर जे जे फाइंडिंग्ज याच्यामध्ये मिळाले ते फाइंडिंग्स न्यायालयामध्ये सादर केलेले आहे. अजूनही आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये न्यायव्यवस्थेवर नागरिकांचा, लोकांचा पूर्णपणे विश्वास आहे आणि न्यायव्यवस्था उचित कारवाई याच्यावरती करेल.
त्या सगळ्यामध्ये जे एफ आय आर दाखल करण्यात होती, जो घटनाक्रम सांगितण्यात आला होता तो घडलाच नाही अशा पद्धतीचा तो अहवाल असल्याचं बोललं जात आहे. नेमकं काय?
नाही, तेच ही घटना जेव्हा घडली, नेमकी विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दोन दिवस आधी ही घटना दोन हजार चोवीस साली घडलेली होती. अनेक तक्रारी ह्या घटनेच्या अनुषंगानं प-, विभागाकडे त्या ठिकाणी प्राप्त झालेल्या होत्या. म्हणून पोलीस विभागानं याची सखोल चौकशी केली, तपास केला. सदर प्रकरण न्यायालयामध्ये असल्यामुळे जे जे फाइंडिंग्स पोलीस विभागाला त्या ठिकाणी मिळाले याचा संपूर्ण विस्तृत अहवाल पोलीस विभागानं न्यायालयामध्ये सादर केलेला आहे.
कुठेतरी असे जर तक्रार आली असेल, ती तथ्यहीन असेल किंवा खोटी असेल, तर या सगळ्यात अनुषंगाने पुढील कारवाई काय असेल किंवा पोलिसांनी तशी मागणी अहवाल,
नाही, याच्यामध्ये जर का तथ्य नसेल तर योग्य तो कारवाई करण्याची निर्देश न्यायालय आम्हाला त्या ठिकाणी देईल.
पोलिसांनी कुठेतरी अशी मागणी केली जर खोटी तक्रार असेल
नाही, पोलीस विभागाला जे जे फाइंडिंग्ज मिळाले तक्रारीच्या अनुषंगानं त्याची सखोल चौकशी करून जे फाइंडिंग्ज मिळाले ते फाइंडिंग्स पोलीस विभागानं त्या ठिकाणी न्यायालयामध्ये सादर केलेले आहे.
तर? नुकताच एक नवीन शासन निर्णय निघालेला आहे. सुवर्णकार समाजावर होणारे ज्या पद्धतीच्या घटना घडतात त्यांना रोखण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाचा शासन निर्णय काढला. आपण सुद्धा त्या सगळ्यामध्ये मध्यस्थी केली, मुख्यमंत्र्यांपर्यंत विषय.
राज्यातल्या सुवर्णकार समाजाच्या माध्यमातून त्यांची एक Gems and Jewellery Domestic Council of India ही एक संस्था आहे, एक संघटना आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्यांच्या असलेल्या समस्येबद्दल निवेदन दिलेलं होतं.
ह्या निवेदनाच्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक समन्वय समिती असावी याच्याकरिता विभागाला निर्देश दिले होते. त्या समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. ही दक्षता समिती राज्यामध्ये स्थापन करण्यात आलेली असून समितीच्या माध्यमातून समन्वयातून पूर्ण काम पुढे काम करण्यात येईल.
पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून अकरा लोकांना सदस्य घेतले आहे, तर जिल्हा स्तरावर अशी दक्षता समिती असणार आहे, काय काम करणार आहे?
ही राज्यस्तरीय समिती आहे. याच्यानंतर पुढची जिल्हास्तरीय समिती देखील त्या ठिकाणी राहणार आहे आणि ज्या तक्रारी त्या ठिकाणी प्राप्त होत असतात पोलिसांकडे, तर पोलीस ह्या समितीसोबत समन्वय साधून पुढचं काम करणार आहे.
आपण पाहतो गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे ओला दुष्काळ झाला, ही सगळी परिस्थिती पाहता अनेक शाळांची दुरावस्था झालेली आहे, कारण की पुरात गेलेल्या आहे, त्यांना दुरुस्ती करणे किंवा असं डागडुजी करणे असा अनेक खर्च असणार आहे, असे मोठे
मोठ्या प्रमाणावर आपण ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्या शाळांच्या बांधकामाचं काम हाती घेणार आहोत, डागडुजीचं काम त्या ठिकाणी हातात घेणार आहोत. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आभार व्यक्त करेल की त्यांनी पाच लाख किट ही विद्यार्थ्यांना वाटण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. शैक्षणिक किट तशाच पद्धतीने आरोग्य किट, ज्याचा फायदा ज्या ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली तेथील नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना होणार आहे.
काही परीक्षाही पुढे ढकलण्यात आल्या.
बारावीचा फॉर्म भरण्याची डेट त्याच्यामध्ये पुढे ढकलण्याचा निर्णय विभागाच्या वतीनं घेण्यात आलेला आहे.
दोन दिवसात मोठ्या प्रमाणात म्हणजे दसरा मेळाव्याच्या अनुषंगाने अनेक मेळावे होणार आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, गर्दी होणार आहे, लाखोंच्या संख्येने गर्दी.
आपल्या देशातला राज्यातला दसरा हा अतिशय महत्त्वाचा उत्सव आहे. आपल्या देशातले राज्यातले नागरिक अतिशय उत्साहानं दरवर्षी हा उत्सव साजरा करत असतात. त्या अनुषंगानं पोलीस प्रशासनानं पूर्ण तयारी केलेली आहे. निश्चितपणे चांगल्या भावनेतून हा उत्सव संपूर्ण राज्यामध्ये होईल.
नक्कीच पोलीस प्रशासन सज्ज आहे, चांगल्या भावनेने जो आहे दसरा उत्सव साजरा व्हावा यासाठी वेगवेगळे उपाययोजना जे आहे ते केल्या जात आहे, अशी माहिती जी आहे राज्य गृहमंत्री Pankaj Bhoyar यांनी दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.